नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर मंडळी, आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाकडचं, म्हणजे एकदम खेड्यात असं माझं माहेर गाव आहे, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे माझं घर आहे. तर मंडळी, आम्ही तयारी केली होती गावाला जायची. तर मग तिकडे असे ऑटो भेटतात आम्हाला गावाकडे जाण्यासाठी. गावाकडे म्हटलं की असेच ऑटो भेटतात. मग आम्ही त्या ऑटोत बसून गेलो घरी. गावाला पोचल्यावर तुम्हाला दाखवत आहे की तिथं कसं, म्हणजे एकदम असं एवढं खेडं आहे ते गाव, विचारू नका. तिथं 24 तास पाणी नसतं, 24 तास लाईट पण नसते, असं हे गाव आहे. आणि त्या गावात हे बघा, आत्ता पण पाण्याची खूप अडचण आहे. पाण्याची अडचण खूपच आहे. 1-2 दिवसातून एकदा पाणी तिथं येतं आणि उन्हाळ्याचं पाण्याची कमतरता खूपच असते तिकडे. अजून पण लाईटी पण व्यवस्थित नाही आहे आणि मग असं पाणी भरून ठेवावं लागतं तिकडे. तर मंडळी, हे छोटंसं गाव आहे, मोठं गाव नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, म्हणजे काहीच काही सुधारणा झालेली नाही आहे गावात, असं गाव आहे हे.
పూర్తిగా.
हे माझं माहेरचं गाव आहे. बघू शकता तिकडची घरं. पहिले हे आमचं घर असं होतं आणि हे आम्ही थोडं बाजूला पाडून असं इकडे बांधून घेतलेलं आहे. आणि पहिले पहिले आमचं पण घर असंच होतं. हे काकांचं घर आहे. हे आम्ही इकडे बांधून घेतलेलं आहे घर. आणि ही माझी मुलगी, लहान मुलगी, तर ती आल्याबरोबर आईने तिला दूध दिलं, दूध आणि बिस्किट खात होती.
आजीची लाडकी नात.
तसंच सगळ्यांना हाय करत होती.
एडकी.
बघू शकता तिकडं म्हणजे खूपच म्हणजे लय लहान गाव आहे हे. आणि दुसऱ्या दिवशी इकडे लग्न होतं, तर मग लगेच आम्ही तयारी करून घेतली आणि व्हिडिओ काढायचं मी विसरून गेली, म्हणून फोटो टाकत आहे. तर एक छोट्या गावामध्ये लग्न कसं होतं हे मी तुम्हाला दाखवत आहे. हे तुम्ही बघू शकता, लग्न घराजवळ, घराच्या समोरच लग्नाचं मंडप लावलेला आहे आणि त्या मंडपमध्ये पुजारी आलेला आहे आणि ते इकडे लग्न लावून देत आहे. तर मंडळी, छोट्याशा गावामध्ये असेच लग्न होतात. तुम्ही असे लग्न बघितले का? नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या गावाकडे आता पण असेच गाव, अशा छोट्या छोट्या खेड्यांमध्ये असे लग्न होतात.
लग्नाचे काही खेळ होते, ते पुजार त्यांच्याकडून करून घेत होते आणि ते आम्ही बघतच, म्हणजे लोकांमध्ये सगळं पब्लिकमध्ये शूट करणं म्हणजे जरा कसं तरी वाटतं, म्हणून जसं जमेल तसं मी शूट केलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. लग्नामध्ये अशी गडबड तर असतेच म्हणा, तर तुम्ही बघू शकता किती गडबड आहे. पण छोटंसं गाव आहे आणि लोक पण एवढी नव्हती, तरी पण आवाज भरपूर होता. पूर्ण लग्न झाल्यानंतर मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन त्यानंतर सूर्यनमस्कार असा केला जातो गावाकडच्या लग्नामध्ये, ते तुम्ही बघू शकता. हा सूर्यनमस्कार आहे. सूर्यनमस्कार, सूर्यांचा आशीर्वाद पण घेतला जातो. लग्न वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवायला आलो. जेवणाकडे हे म्हणजे तिखट बुंदी, गोड बुंदी, भजी, पुरी, परत मसूर पाक, सोनपापडी, पुरी भाजी, सगळं भात, सगळं काही होतं. छान झालं होतं जेवण. हे तुम्ही बघू शकता, इकडं स्वयंपाक करत आहे, तसाच तिकडे जेवण पण चालू आहे.
आणि हो, ही कुल्फी बघितल्यावर कोणाकोणाला लहानपणाची आठवण आली नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर खूपच ऊन होतं, मग आम्ही ही कुल्फी खाल्ली आणि ती फक्त 5 रुपयाला एक कुल्फी अशी तिथं आम्हाला भेटली. मग आम्ही कुल्फी खाल्ली. या कुल्फी खायला. आणि त्यानंतर भरपूर असा म्हणजे खूपच ऊन होता तिथं. आणि त्यानंतर संध्याकाळी खूप असा पाऊस पण आला आणि बघू शकता किती पाऊस, हवा, वीज पण कडकडत होती. भरपूर पाऊस आला. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल नक्की शेअर करा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.